नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांना पोषण पंधरवडा उपक्रमाची किंवा कार्यक्रमाची जन आंदोलन डॅशबोर्डवर दररोज एंट्री करण्याबाबत एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांच्यामार्फत पोषण पखवाडा याच्या बाबतीत एक परिपत्रक जारी झालेला आहे, दिनांक 11/4/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्व अंगणवाडी सेविकांना पोषण पंधरवडा उपक्रमाची किंवा कार्यक्रमाची जन आंदोलन डॅशबोर्डवर दररोज एंट्री करण्याबाबत हा परिपत्रक आयुक्तालयाकडून काय आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या समोर परिपत्रक आहे. महाराष्ट्र शासन एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, राज्य पोषण संसाधन कक्ष, पोषण अभियान, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. दिनांक आहे 11/4/2025. बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय काय आहे बघा, दिनांक 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीत विविध कार्यकृतीसह पोषण पखवाडा 2025 या कार्यक्रमाची नोंद जन आंदोलन डॅशबोर्डवर घेण्याबाबत. संदर्भ केंद्र शासनाचे नंबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आणि या कार्यालयाचे पत्र क्रमांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा काय आहे अपडेट. उपरोक्त विषयास अनुसरून कळविण्यात येते की दिनांक 8 एप्रिल 2025 ते म्हणजे याच चालू महिन्यामध्ये 22 एप्रिल 2025 या कालावधीत संपूर्ण देशात पोषण पखवाडा 2025 याचे आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी कार्यक्षेत्रात केंद्र शासनाचे संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये निश्चित करून दिलेल्या थीमवर आधारित कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत या कार्यालयाचे संदर्भ क्रमांक 2च्या पत्रान्वये आपणास सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीतील राज्यातील सर्व अंगणवाडी कार्यक्षेत्रात आयोजित केलेल्या कार्यक्रमाची नोंद घेण्यासाठी केंद्र शासनाने जन आंदोलन डॅशबोर्ड उपलब्ध करून दिलेला आहे. तरी दिनांक 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या पोषण पखवाडा कालावधीत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमाची नोंद हे या संकेतस्थळावरती म्हणजे poshanabhiyan.government.in या संकेतस्थळावर घेण्यात यावी. जन आंदोलन डॅशबोर्डवर माहिती भरण्यासाठी लॉग इन ID व पासवर्डची एक्सेल शीट या पत्रासोबत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी कार्यक्षेत्रात दिनांक 8/4/2025 पासून आयोजित केलेल्या कार्यक्रमाची नोंद हे जन आंदोलन डॅशबोर्डवर घेण्यात यावी.
जिल्ह्यातील इतर विभागांच्या ॲक्टिव्हिटीज अपलोड करण्यासाठी त्यांचे लॉग इन ID आणि पासवर्डची एक्सेल सीट्स देखील संबंधित विभागाला उपलब्ध करून देण्यासाठी या पत्रासोबत देण्यात येत आहे. बघा, उपआयुक्त तथा सहप्रकल्प समन्वयक, राज्य पोषण संसाधन कक्ष, पोषण अभियान, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. प्रत आहे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. दुसरं प्रत आहे विभागीय उपआयुक्त, महिला व बालविकास, सहा महसुली विभाग यांना पुढील कार्यवाहीसाठी. बघा, एकूणच अशा पद्धतीने दिनांक 8 एप्रिल 2025 ते 22 एप्रिल 2025 या कालावधीतील विविध कार्यकृतीसह पोषण पखवाडा 2025 या कार्यक्रमाची जी नोंद आहे ती जन आंदोलन डॅशबोर्डवर घेण्याबाबत सर्व अंगणवाडी सेविकांसाठी या ठिकाणी महत्त्वाची सूचना या ठिकाणी आपल्या आयुक्तालयाकडून देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.